जय बाळूमामा मित्रांनो, पालखी क्रमांक 17, कारभारी लहूदादा लेंगरे, निळा खांड मालक भारत खरात. तर आज आपला निळा खांड बघा डोंगराव आणला होता आणि डोंगराव आणला असताना हे सगळं बाहेर रस्त्यानं चाललं होतं बघा. आपल्या बाळूमामाची मेंढर दिसल्यानंतर आपल्या मेंढी माऊलीच्या दर्शनासाठी सगळी आली होती. तर हो काही आहे ते आपले मित्रमंडळ झालंय बघा. आता मग धरणं आपलं देवाधिकाच्या गप्पा बिप्पा मारल्या सगळ्यांनी. ह्यांच्यासोबत बोलून जरा बरं वाटलं, कारण बाळूमामाबद्दल ह्यांनी आम्हाला माहिती सांगितली, आम्ही त्यांना सांगितली. जरा गप्पा मारून थोडंसं बरं वाटलं. तर आपल्या सर्व मेंढक्यांना पाणी बिनी ह्यांनी प्यायला दिलं, कारण डोंगरावर आम्हाला काय प्यायला पाणी सापडत नव्हतं, तर ह्यांनी प्यायला पाणी वगैरे दिलेलं आहे बघा. तर एवढी चांगली भक्त मंडळी आपल्याला रोज कुठं ना कुठं भेटत असते ती, म्हणजे देवच आपल्याला मदतीसाठी अशी लोक पाठवतो बघा. तर ही आहे ती कुठलं गाव आहे दादा तुमचं? बानुरगड गाव आहे बघा. डोंगरावर आलतो आपण बानुरगड मध्ये. कसं वाटतंय आपली बाळा म्हणजे मेंढरा आली ती? भारी वाटतंय का? मेंढराच कशी दिसते ती काय? बर बर, चालतंय चालतंय. बोला बोला बाळू मामाच्या नावानं, मेंढी माऊलीच्या नावानं, जय बाळू मामा.